हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा 8वा दिवस आणि आजचा रंग आहे मोरपंखी. तर म्हणूनच हा मोरपंखी कलरचा ड्रेस घातलेला आहे मी आणि निघाली आहे खाली गरबा खेळण्यासाठी. आज आमच्या सोसायटीमध्ये आहे भोंडल्याचा कार्यक्रम. भोंडला कसा साजरा करणार आहे आम्ही, तर ते तुमच्याशी शेअर करते.
चला खाली आले आणि सगळ्याजणी वाटच बघत होत्या की कोण कोण लेडीज येत आहेत. तर अजून काही लेडीज बऱ्याचशा बाकी आहेत येण्याच्या, पण म्हटलं की चला आपण सुरुवात करूया, मग नंतर त्या जॉईंट होतील आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा चौरंगाच्या खाली मी एक स्वस्तिक काढून घेतले आणि मग त्याच्यावरती छोटासा चौरंग ठेवलेला आहे आणि नंतर चौरंगाच्या साईडने रांगोळी काढून घेतलेली आहे. आता रांगोळी इतकी काही छान मला जमत नाही, पण माझा एक छोटासा प्रयत्न. कशी झाली आहे रांगोळी तर ते सुद्धा मला सांगाल तुम्ही. आणि त्यानंतर लगेचच बाकीच्या मैत्रिणींनी मिळून त्याच्या भोवती डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. एक छोटासा हत्ती आणला होता, आता तो कोणाचा होता माहिती नाही आहे मला, पण खूप सुंदर हत्ती होता. तर त्याला मध्ये ठेवलं आणि साईडने फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं आणि लगेचच मग आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा करून घेतलेली आहे. आता भोंडला हा सण का बरं साजरा केला जातो, तर अश्विन महिन्यात हस्त नक्षत्रापासून घटस्थापनेपर्यंत हा उत्सव खेळला जातो. हा मुख्यतः स्त्रियांचा सामुदायिक खेळ आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांसारख्या भागांमध्ये भोंडला किंवा हादगा या नावाने प्रचलित आहे. तरी मला तरी वाटतं ही आपली खूप जुनी परंपरा आहे आणि ती आपण जपली पाहिजे आणि ती आम्हीसुद्धा जपण्याचा एक छोटासा आमचा प्रयत्न असतो नेहमीच. ज्या काही आपल्या जुन्या चालीरीती आहेत, परंपरा आहेत, त्या आपण अशाच चालू ठेवल्या पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीला त्या माहिती करून दिल्या पाहिजेत आणि त्याचा वारसा पुढच्या पिढीकडे आपण सोपवला पाहिजे. त्यानिमित्ताने त्यांनासुद्धा आपल्या ज्या काही परंपरा आहेत त्या माहिती पडतील आणि ते सुद्धा तसेच त्यांचे पालन करत राहतील किंवा साजरे करत राहतील. हाच त्यामागचा उद्देश आहे, बाकी अजून काही नाही. तर मला वाटतं खूप ह्या जुन्या परंपरा खूप असा विचार करून जुन्या आपल्या लोकांनी ठरवलेल्या आहेत की सगळ्या महिलांना एकत्र येण्यासाठी हे सण सारे खेळले जातात किंवा साजरे केले जातात. हाच यामागचा उद्देश असावा.
माझे मानते करी तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी.
चला, पूजा झाल्याच्या नंतर लगेचच आम्ही फेर धरला आणि भोंडल्याच्या गाण्यांवरती आमचा छानपैकी डान्स करून झालेला आहे किंवा खेळ खेळून झालेला आहे, काही म्हणू शकता तुम्ही. आता त्याला एक्झॅक्टली काय शब्द वापरावा मला कळत नाही आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच ह्या काही सोसायटीतल्या मैत्रिणी आहेत, त्यांचा एक स्पेशल गरब्याचा असा परफॉर्मन्स होता. तो झाल्याच्यानंतर लगेचच आम्ही पुन्हा एकदा आमचा जो काही सामूहिक गरबा होता तो खेळला. आता तो व्यवस्थित एकालाही खेळता येत नव्हता ही गोष्ट वेगळी, पण काही का होईना थोडंफार खेळलो आणि त्यातच आपला आनंद घेतलेला आहे. आणि आजचा हा छोटासाच व्हिडिओ होता भोंडल्याचा. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बाकीचे इतरही कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा आणि लाईक करा व्हिडिओला. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.